सत्यासाठी निर्भीड लढा. आपण पाहत आहात माझा रायगड LIVE, निर्भीड आणि निपक्षपाती वाहिनी, रायगडकरांचं हक्काचं व्यासपीठ. मुख्य संपादक राज वैशंपायन. नमस्कार, मी राज वैशंपायन. आज आपण आहोत अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय माणगाव येथे. आपल्यासोबत आहेत कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर सोनाली मॅडम. मॅडम, वडघरला आपण आज गणेश विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर सदरचा कार्यक्रम आम्ही सात जुलै रोजी आपले संस्थेचे प्रेसिडेंट अध्यक्ष राजीवजी साबळे, ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त सदर कार्यक्रम आयोजित केलेला होता. पण त्यावेळी थोडी अडचण आल्यामुळे त्या दिवशी सदर कार्यक्रम आपण करू शकलो नाही. त्यामुळे तो कार्यक्रम आपण आज वेळ असल्यामुळे सदर शाळेमध्ये जाऊन सरस्वती विद्या मंदिर वडघर येथे जाऊन आपण गणेश वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे.
मॅडम, हे ग्रामीण भागातला दृष्टिकोनातून दुर्गम असं गाव आपण पाहिलं.
सा राजीवजी साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त नेहमीच आम्ही असे काही सामाजिक उपक्रम करत असतो आणि साहेबांची तशी इच्छा असते की ज्या समाजाला, ज्या स्तराला वेगळ्या काही अडचणी असतील, काही गरज असेल तर आपल्याकडनं काही त्यांना मदत होऊ शकते का? मग त्या दिवसासाठी आम्ही अशा वेगवेगळ्या संस्था किंवा शाळा किंवा असं काही असेल की ज्या लोकांना कसली तरी गरज आहे ना, आपण त्यांना काही मदत करू शकत असू, तर अशा यांची आम्ही शोध घेत असतो. आणि आपले चेअरमन साहेब विनोद घायाळ यांनी आम्हाला तसं सजेस्ट केलं होतं की अशी अशी एक शाळा आहे, तिथे खूप गरीब विद्यार्थी आहेत की जे गणवेशसुद्धा घेऊ शकत नाही. मग त्यांनी आपल्याला सांगितल्यानुसार आम्ही त्यांना सांगितलं होतं की आपण वेगळा उपक्रम काय करू शकतो, सामाजिक उपक्रम. मग त्या दृष्टीने आम्ही तिथल्या पंधरा ते वीस मुलांना गणवेशची गरज होती म्हणून आपण त्यांना सर्व गणवेश खरेदी करून त्यांना ते गणवेश वाटप केलेलं आहे. आणि सदर कार्यक्रमासाठी आम्ही मी प्राचार्य सोनाली बुरटे मॅडम, आपल्या कॉलेजच्या प्राध्यापिका अदिती पाटणुसकर मॅडम आणि आपले विद्यार्थी भावेश गुरव असे आम्ही तिथे जाऊन सदर कार्यक्रमाचे आयोजन केले.
मॅडम, गणवेश वाटप केल्यानंतर जो विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं, त्यांचा आनंद होता, तो शब्दात कसं वर्णन?
खरं तर ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांना असं म्हणजे ते काय असतील ते कपडे घालून बरेच मुलं शाळेमध्ये तिथे आलेले होते असं आम्हाला दिसलं. आणि शाळा पण त्यांना कंपल्शन करू शकत नाही, कारण गणवेशची किंमतही जास्त असते. त्यामुळे गणवेश घालण्यापेक्षा विद्यार्थ्यांचं शिकणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे शाळा पण कदाचित त्यांना असं कंपल्शन करू शकत नसेल. पण शाळा शाळेचं एक असं चांगलं वाटलं की तिथले शिक्षक असं कोणी आपल्या मुलांना मदत करतंय का, त्यांना गणवेश वगैरे मिळवून देण्याचं काम जर इतर कोणी संस्थेकडे होत असेल तर शिक्षक पण त्यासाठी प्रयत्नशील होते. आणि त्या दृष्टीने ते आमच्याकडे आले आणि आपण विद्यार्थ्यांना गणवेश दिला. त्यामुळे नवीन कपडे चांगल्या याचे मिळाल्यामुळे विद्यार्थी पण खूप आनंदी होते.
धन्यवाद मॅडम. या होत्या प्राचार्य सोनाली बुरटे मॅडम. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश गायकर, सर राज वैशंपायन, माझा रायगड, माणगाव, रायगड.